चांद सुगंधा येईल, रात उसासा देईल, सारी धरती तुझी रुजव्याची माती तू. खुळ आभाळ ढगाळ त्याला रूढीचा इटाळ, माझ्या लाख सजना ही काकणाची तोडमाळ तू. खूण काळीज हे माझ तुला दिलं मी आंधण, तुझ्या पायाव माखीन माझ जन्माच गोंधळ. जीव रंगला दंगला गुंगला सा, पिरमाची आस तू. जीव लागला लाभला ध्यास यो तुझा, गहिवरला श्वास तू. हे रसिक राजा, तुमच्या चरणावरती हे आळून ठेवतोय. म्हणायचं काय बघा. या सभारंगणाला झाला आनंद मनाला, तुम्हा पाहुनी जना, मानवंदना तुम्हा यारणा. फुले कौतुकाची वेचितो मी तुझ्या सेवेसाठी, गीत गायन हे करण्यालो या रसिकांच्या भेटी. हो जीव दंगला रंगला या सभारणा, हे माझ्या रसिक जना.
घ्यावी जाणून या भावना या अंतरी खुणा, हे माझ्या रसिक जना. सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. 14 विद्या आणि 64 कलेचा दाता आधी गणरायाला सर्वप्रथम त्रिवार वंदन करून या रंगभूमीला, या नटेश्वराला नतमस्तक होऊन आपल्या गावची ग्रामदेवता आई वाघरांबरी मातेच्या नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे आज या प्रांगणाची ग्रामदेवता, आज या प्रांगणाचं हे ग्रामदैवत वैरेश्वर चरणी नतमस्तक होऊन या बजरंगाला नतमस्तक होऊन राजमाता, राष्ट्रमाता आई जिजाऊ मातेला मानाचा मुजरा करून अखंड हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि रयतेचे वाली शूरवीर राजे संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे विद्येची देवता माता सावित्रीबाई फुले, राष्ट्रसंत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अखंड Maharashtra चे आराध्य दैवत माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मराठी अस्मितेचा मानबिंदू माननीय आनंद दिघे साहेब या सर्वांना मी Shahir स्वतः सुयोग सुरेश पानकर, मुक्काम पोस्ट गुहागर, जिल्हा रत्नागिरी, माझी ही शाखा श्री नूतन ज्ञानेश्वर NrutyaKalapathak गुहागर Kirtanwadi गावडी विभाग या माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो.
त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ज्यांनी आम्हाला या लहान कलावंताला या ठिकाणी आपल्या समोर ही माझी कला दाखवण्याची संधी उपलब्ध करून दिली, ते या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय या कार्यक्रमाचे म्हणजेच हनुमंत देवस्थान या फंडाचे अध्यक्ष सन्माननीय अजय दादा खातू, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी, त्यामध्ये प्रशांत कांबळे दादा असतील, अन्य त्यांचे सहकारी असतील, या सर्वांना मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आज या प्रांगणात या वेळेश्वर देवस्थानाच्या समोर आज मी तुमच्या समोर ही कला सादर करतोय. त्या देवस्थानाचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, सर्व सहकारी यांना देखील या छोट्या कलावंताचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आज माझे गुरुवर्य सन्माननीय अजगोली गावचे सुपुत्र प्रमोद दादा घुमे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील मी त्यांचे चरणस्पर्श करतो, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच मला संगीताला साथ करतायत माझे ढोलकीपटू माझा भाऊ यश दादा पानकर, त्यानंतर ऑर्गनला साथ करतायत रुपेश दादा चौगळे, ऑक्टोपॅडला साथ करतायत आमचे किरण दादा कांबेडकर. त्याप्रमाणे हा माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत आमचे केसरकर दादा आणि त्यांचे सहज सर्वकारी, या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे जे आपण लाईट बघतोय त्या लाईटचं आयोजन केलं आहे अजगोली गावचे सुपुत्र कुणाल दादा घुमे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे व्याळेश्वर मंदिराचे अध्यक्ष सन्माननीय शार्दूलदादा भावे हे देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि या ठिकाणी मी माझ्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय Maharashtra. रसिको, ही कोकणची ही LokKala शक्तितुरा आणि आज या ठिकाणी बरेचसे पर्यटक आणि गावातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांना या पर्यटकांना हा शक्तितुरा काय आहे समजावा यासाठी या आयोजकांनी इथं हे कार्यक्रम आयोजित केले आहे. या ठिकाणी आमचे सातारडेकर दादा उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे वाटाकी दादा यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. सर्वांचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. म्हणायचं काय बघा.